सेवाधर्म पुण्य दान तर रक्तदान हे महापुण्यदान या उक्तीने पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी ठाणे रेल्वे स्टेशन परिसरामध्ये डॉक्टर राजेश मढवी फाउंडेशन, कैलासवासी वामनराव ओक रक्तपेढी ठाणे तसेच कैलासवासी वामनराव डावखरे रिक्षा टॅक्सी संघटनेच्या सहकार्याने भव्य असं रक्तदान शिबिर संपन्न झालं. सदर शिबिरामध्ये अंदाजे शेकडो सदस्यांनी रक्तदानाचे महान असे कार्य केले. सदर कार्यक्रमास मान्यवर प्रमुख अतिथी म्हणून ठाणे शहर विधानसभेचे जनसेवक आमदार संजय केळकर, कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे, भारतीय जनता पक्षाचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप लेले, ज्येष्ठ माजी नगरसेवक संजय वाघुले यांनी येथे उपस्थित राहून रक्तदात्यांना प्रोत्साहित केले. त्याचबरोबर मंडळ अध्यक्ष रोहित गोसावी, वसंत डावखरे, रिक्षा टॅक्सी युनियनचे अध्यक्ष राजू सावंत, डॉक्टर विवेक पोंडे, राजेश जाधव, कविता वालावलकर, निशिकांत महाकाळ इत्यादी मान्यवर येथे उपस्थित होते. विशेष म्हणजे ड्युटीवर असलेले पी एस आय प्रवीण जाधव, हवालदार प्रमोद जाधव यांनीही रक्तदानाचे पुण्य काम पार पडले. संस्थेच्या वतीने डॉक्टर राजेश मढवी व माजी नगरसेविका प्रतिभा मढवी यांनी सर्वांचे आभार देखील मानले.
वर्षी राजेश मढवी फाउंडेशनतर्फे आणि वामनराव ओक रक्तपेढी यांच्या संयुक्त विद्यमाने या ठाणे स्टेशनवर अ, रिक्षा युनियनच्या सहकार्याने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात येतं. हे पंधरावं वर्ष आहे. सातत्याने एखादं काम करणं, जेव्हा आपल्याला काही घटना घडते किंवा एखादा प्रसंग उद्भवतो तेव्हा आपण धावाधाव करतो रक्त मिळावं म्हणून, पण त्याच्यापेक्षा नित्य नियमाने ज्या संस्था रक्तदान शिबिर आयोजित करतात ते जास्त महत्त्वाचं आहे. आपण म्हणतो की तहान लागली की विहीर खोदायची, त्याच्याऐवजी आधीच पाण्याची व्यवस्था, म्हणजे अगोदरच रक्ताची व्यवस्था अशा प्रकारच्या ज्या संस्था काम करतात त्या करून ठेवतात आणि त्यामुळे त्यांच्या या उपक्रमाला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि अधिकाधिक रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तदान करावं असं त्यांना आवाहन करतो.
डॉक्टर राजेश मढवी फाउंडेशन आणि वामनराव ओक अ, रक्तपेढी अ, तसेच आमची अ, रिक्षा युनियन आहे राजू भैयांची, काही अ, डावखरे चालक मालक संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने हे आपलं सातवं अ, वर्ष आहे रक्तदानाचं. आपण जर बघितलं, पूर्ण महाराष्ट्रात साडेसात लाख बाटल्या रक्त दरवर अ, दरवर्षी लागतं आणि तेवढं रक्त जर तुम्ही अ, आजारी पेशंट किंवा ॲक्सिडेंटचे पेशंट असे जे असतं, तेवढं अ, रक्त संचलित होत नाही, संकलन होत नाही. जवळजवळ पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के रक्तच अ, संकलित होतं. तर जे उरलेलं पंचवीस टक्के जे रक्त तुटवडा आहे, त्याच्यासाठी वेळोवेळी कॅम्पची गरज असते आणि तीच गरज लक्षात घेऊन आम्ही इथे हा कॅम्प घेतो आणि त्याला उत्कृष्ट प्रतिसाद असतो. तरी मी अ, चर्चा केली अ, अ, राजू भैयांची, तर ते बोलले आज तरी शनिवार रविवार आहे, त्याच्यामुळे लोकांची ये जा कमी असते, तर आपण जे ऑड पाच डेज असतात त्याच्यात खूपच अ, रक्तदाते मिळतात. तर अ, तरी पण आतापर्यंत सकाळपासून सुरुवात करून पंधराच्या वर अ, रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे आणि आमचा टार्गेट शंभरपर्यंत असेल. तर मी लोकांना आव्हान करीन, नागरिकांना आव्हान करीन, त्यांनी अ, रक्तदान करावं.